हाय माझ्या मित्रांनो.
हाय, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवरती.
हॅलो
ताई पण व्हिडिओ काढते.
आज आम्ही चाललो आहे ठाण्यातलं फेमस नमो गार्डनला.
गार्डन, नमो गार्डन.
त्या गार्डनचं नाव आहे नमो गार्डन.
हे बघा,
तर चला तर मित्रांनो, आज तुम्हाला आम्ही दाखवतो त्या गार्डन मध्ये काय काय आहे.
तर आज बघा, हे बघा, हे गेट निघाला
चला मग
चला आता आपण मस्त मजा करूया.
हे मध्ये आम्ही राहतो.
हा ना श्रावणी? तुम्हाला आता आमची टीम दाखवते मी.
भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
तुम्हाला पण दाखवतो आमची टीम.
ही आमची टीम, ही आमची टीम गार्डनला चालली.
हा ना, टेन्शन जाईल ना इकडे यायचं. चिन्नूचे कपडे बघा मामी. बसलो गाडीत का निघलो.
फायनली
एवढा नाही, तुम्ही पेट्रोल भरा आणि चला.
ट्रॅक्टर.
घे बाबा, पेट्रोल भर पण चला.
बघा आम्ही मस्त चाललोय रोडनी. हे बघा बिल्डिंग किती छान छान आणि उंच उंच आहेत.
आमचीच बिल्डिंग.
कल्याण पासून किती किलोमीटर?
वातावरण बघा, वातावरण किती मस्त वातावरण आहे, है का नाही? आमचं सुंदर वातावरण.
ए बघ, इकडे बी घसरगुंडी गोलवाले.
दूर तक वो सब हमारा ही है. हाँ, ये सब हमारा ही है. देखो, जो सामने से जो भी गाड़ी उड़ी आ रही है सब हमारी है. बस भी हमारी ही है.
चलो आता आपण रोड क्रॉस करू.
अरे काय भेटतो?
बघा किती सुंदर सुंदर झाड आहे. गार्डन तर यापेक्षा पण सुंदर.
चला गाईस,
हाँ का
हेलो,
हेलो,
चलो गार्डन पे. जिंदगी में पागलपंती का मजा लेना चाहिए. चलो.
येस येस, बोल बोल.
ये देख सकते हो, आगे से एक अंकल आ रहे हैं हमारे कैमरे में देखते हुए. तो वो अंकल को आपकी तरफ से दिखे ना, अंकल को पूछे ना, अंकल आप फेमस हो गए. और ये बहुत बड़ी पाइप है पानी.
कशी आमची चिल्लर पार्टी, किती बडबड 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 करते ना,
हा, पण आमची
इकडे बघा येणारी गाडी.
लय बडबड बडबड करते. पण आमची चिल्लर पार्टी ना लय भारी आहे. हे बघा,
तर तुमची पण अशी कोणती चिल्लर पार्टी आहे का कमेंट मध्ये नक्की सांगा.
हा, हे बघा कसा वाटला आमचा ब्लॉग सांगा.
आजचा ब्लॉग.
आता आपण डायरेक्ट थेट भेटू गार्डनला. चलो.
चलो. बघू शकता मी एक फुल तोडलेलं आहे आणि ते व्हाईट आणि गुलाबी रंगाचं आहे. आणि अजून एक फुल तोडलंय, ते माझ्या भावाने घेतलंय, तो मला देत नाहीये. तर भेटूया आपण डायरेक्टली गार्डन मध्ये. चला मग.
तिथे बस चालली. तन्मय म्हणतोय पिल्लू बस, कारण ती छोटी मिनी बस आहे ना, त्या बसला म्हणतोय पिल्लू बस.
आई युट्यूबवर टाकणार आहे.
काय घेतलं?
च्या सोसायटी मधलं मार्केट आहे, लाईनीने लागतं. आज वार बुधवार आहे ना.
गार्डनला जाताना इथं खडबडा रस्ता लागलेला आहे.
कच्चा रस्ता बोला, खडबुडा रस्ता
खडबुडा रस्ता लागेल काय
कच्चा रस्ता लागलेला आहे. सगळं
कल में बरकत होती है मेरे स्थान पे आना है तो आप
सनसेट बघू शकता किती छान आलेला आहे.
आणि तुम्ही बघू शकता किती छान
चला
हे बघा सनसेट बघा,
सनसेटच्या मध्ये छान आलेली
खरंच सनसेट मस्त दिसतोय.
हा सनसेट मध्ये घाण आलेली आहे, तिचं नाव श्रावणी आहे.
हे बघा गार्डनच्या आजूबाजूचा परिसर बघा किती सुंदर आहे.
चांगला सनसेट.
हे सगळे कामं चालू आहेत ना, कन्स्ट्रक्शन साईड आहे त्याच्यामुळं. त्याचा दुसरा गेट पण आहे गार्डनचा, तो छान आहे, तो इझी पण आहे.
ब्लॅक कलर पाहिजे ना तसा कलर बाकी पाहिजे.
हा थोडा वेगळा दुसरा गेट आहे हा.
हा कलर पेपरला लावायला छान होऊन जाईल.
पहिल्या गेटला सोपं एकदम.
तर आम्ही गार्डन मध्ये पोहोचणारच आहोत आता. जस्ट आता आम्ही गार्डनच्या गेटच्या इथं आहोत. चल तुम्ही दाखवू शकता. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता आम्ही तिकीट काढायला चाललेलो आहोत आणि तिकीट सेंटर मी तुम्हाला दाखवू शकते. चला हे बघा तिकीट सेंटर. आता इथून आम्ही तिकीट घेणार आहोत आणि जस्ट आतमध्ये जाणार आहोत. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आम्ही पोहोचलेलो आहोत आता आणि आम्ही चाललेलो आहोत.
गार्डन मध्ये
आणि बघू शकता इथलं गार्डन मध्ये पोहोचलो आम्ही.
गार्डन मध्ये पोचलो.
आता शिड्यांवरून वरती चढणार आहोत आणि तुम्हाला दाखवू शकतो लहान मुलांसाठी,
दिसत नाही ती, तरी पण बडबड करते.
हा
लहान
लहान मुलांनी
लहान मुलांसाठी पण खेळायला खूप आहे.
खूप काय आहे, एकच कुठे आहे बस.
आपण इथं खेळू
आपण पोचलो आहे गार्डनला आणि हे असं श्रावणीने फूल तोडलेलं आहे.
आणि आता
आता आपण लहान मुलं जिथे खेळतात ना तिथे जाऊया डायरेक्टली. फुल पडलं.
डायरेक्टली मस्ती करूया. चेस, मोठे वाले चेस बघ.
हे बघा मित्रांनो,
बघू शकता तुम्ही, बघू शकता मोठे चेस आहेत इथं खेळण्यासाठी. या या.
जड आहे काय?
नाही जड नाही, हलकच आहे. वाव घोडा.
बघा किती सुंदर परिसर आहे, एकदम सुंदर आहे गार्डन. नक्की या गार्डनला भेट द्या तुम्ही.
एखाद्या वेळेस तुम्हीही इकडे येऊन पहा, तुम्हाला खूप मजा येणार.
हे बघा इथं पाणी प्यायची सोय, वॉशरूमची सोय, एकदम क्लीन, एकदम नीट नीट कर.
कुठे वॉशरूम मला जायचंय?
हे बघा इथे पाणी प्यायची सोय आणि तिथे वॉशरूम आहे.
कुठे पाणी दा.
हे बघा हे लहान मुलांचं प्ले झोन आलं बघा, ते मजा करतायत. इथे पाणी चालू आहे. तनु इकडे या. हे बघा, हे बघा किती भारी गार्डन आहे,
नाही जाऊ का?
किती भारी आहे ना.
चल श्रावणी जाऊ.
चालू आहे आपण.
कधी कुठे गेला?
कुठे गेला रे?
तिकडे गेला, उतरला वाटतं तिकडे. नाही नाही,
ते बघ तिकडे, ते बघा, ते बघा, तन्मय बघा, तन्मय बघा,
काय करतोय वरती एकटा?
घसरगुंडी खेळतोय तो तिकडे.
कोणती नदी? तसं नाही करायचं. कुठे गेला?
तन्मय बघितलं, माणसं इथं असं की तिकडे खेळताय ते. हा येतोय बघ ना कसं ते बघ.
खेळायला लय हुशार हा तिकडे.
हा ये ये टुन्नू दादा सारखं ये.
या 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 पुढा सरक.
घाबरते घाबरते, पडला आता तू पडणार.
भुलभुलैया आहे, भुलभुलैया. ही काय ती भुलभुलैया. हा.
इकडं मारायचं.
चला. हे बघा, आता मस्तपैकी ते पूल आहे गार्डन मध्ये. भरपूर मोठा गार्डन आहे,
मग ताई इथं तिकडे जाऊ सीडीच्या इथं.
भरपूर मोठा गार्डन आहे.
बच्चे लोकांसाठी फ्री आहे हे, तर एकटे पण येऊ शकतात.
काय नाही, एकटं नाही पकडत. चलो अभी गार्डन में एंट्री करना है. कुठे गेली आपली ब्लॉगर?
पूल आहे ना हे पोल. तर तुम्ही बघू शकता, आता आम्ही आलेलो आहोत पोलवरती आणि इथे नदी सुद्धा आहे. तुम्हाला खूप मजा येणार आहे. आणि आता मी इथे थोडासा फोटोशूट करणार आहे, तर चला बघूया.
का
मोबाईल येत होते.
काय बोलला सोम?
ताई, फोटो कुठं काढायचे?
सोमला चक्कर आली.
हा,
हा वैताग नाही, त्याला फक्त एक कोपऱ्यात बसून गेम द्या खेळायला.
पाय दुखला माझ्या चढून चढून.
हे त्याला पकड मावा.
स्टॉपिंग यहाँ पे मेरा फोटो खींच दो कोई प्लीज.
इकडे हात पकड, हात पकड माझा.
इधर खींच दो कोई फोटो.
एकदम परेशान झाली.
दादा पडाल तो तन्मय.
नमस्कार मित्रांनो, काल आपण गार्डनचा ब्लॉग बनवला. त्या मोबाईलची माझी चार्जिंग संपल्यामुळे मला काय ब्लॉगिंग पूर्ण हे करता आलं नाही, म्हणजे व्हिडिओचा एंड करता आला नाही, म्हणून मी दुसऱ्या दिवशी एंड केलाय. भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Thank you. Like करा, शेअर करा, कमेंट करा. Bye bye. Video कसा वाटला नक्की सांगा. बाय.